नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपली जी सिरीज चालू आहे मंत्रालय अभ्यास, त्यातील एक आजचा हा व्हिडिओ आहे समाज कल्याण विभाग किंवा समाज कल्याण मंत्रालय म्हणू शकतो, समाज कल्याण मंत्री म्हणू शकतो यातील. तर समाज कल्याण मंत्रालयाकडून तर भरपूर साऱ्या गोष्टी म्हणजे लिखित स्वरूपात म्हणजे कागदोपत्री दिव्यांगांना भरपूर साऱ्या गोष्टी दिल्या पाहिजेत दिल्या पाहिजेत. मग त्या कोणत्या दिल्या जातात, कोणत्या दिल्या पाहिजेत, कोणत्या दिल्या जात नाहीत या बाबतीत आपण आता चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी समाज कल्याण विभागाबाबतीत तुमचं काय मत आहे किंवा समाज कल्याण विभाग तुम्हाला काय तुम्हाला काय त्याचा फायदा झालेला आहे, समाज कल्याण विभागाचा तुम्हाला आजपर्यंत काय फायदा झाला आहे किंवा इथून पुढे कोणता फायदा होणं अपेक्षित आहे या बाबतीत सम जवळपास तुमच्याकडे कुठलाही मुद्दा असू दे तो कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त व्हायला विसरू नका. तर समाज कल्याण मंत्री आपण आता चर्चा करणार आहोत समाज कल्याण मंत्र्यांबद्दल. म्हणजे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा जे शेवटच्या दिव्यांगापर्यंत ज्या गोष्टी पोहोचत नाही तर त्या गोष्टी संजय शिरसाटजी यांच्यापर्यंत पोहोचतील अशी आशा धरून ह्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर संजय शिरसाटजी यांचं नाव घेतलं मी कारण संजय शिरसाटजीच आता समाज कल्याण मंत्री आहेत. समाज कल्याण मंत्री संजय शिरसाटजी कॅबिनेट मंत्री आहेत ते. तर दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा दिव्यांगांच्या बाबतीत ज्या काही गोष्टी केल्या जाऊ शकतात, जवळपास एक सत्तर टक्के धरूया आपण, तर त्या या संजय शिरसाटजी यांच्याकडूनच केल्या जाऊ शकतात. कारण दिव्यांग मंत्रालयाला अजूनपर्यंत तो अधिकार दिलेला नाही आहे दिव्यांग मंत्रालयाला की दिव्यांगांच्या बाबतीत जे काही निर्णय आहेत तर ते घेतले जावेत किंवा दिव्यांगांच्या बाबतीत ज्या काही नवीन योजना असतील तर त्या आणल्या जाव्यात, यासाठी त्यात अजून नेमणूक झालेली नाही आहे. फक्त अजून तिथं म्हणजे जे काही तिथल्या ऑफिसेस असतात म्हणजे जे काही टेबल्स प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक तालुक्याला यायला पाहिजे ते अजून आलेले नाही आहेत किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील त्याच्यामुळे समाज कल्याण विभागाकडेच आपला जे काही नजर असेल किंवा आपल्या अपेक्षा असतील तर त्या समाज कल्याण विभागाकडेच आहेत. त्याच्यामुळे जे काही समाज कल्याण देतं ते पहिला चर्चा करूया, त्यानंतर आपल्याला त्याच्यातून काय अजून पाहिजे मिळायला पाहिजे हे याच्या याची चर्चा करूया आपण. तर पहिलं म्हणजे देतं बीज भांडवल. बीज भांडवल योजना देतं आपल्याला. U D I D कार्डचं म्हणजे जे काही प्रमाणपत्र काढण्याची जी काही अथॉरिटी असते तर ती समाज कल्याण विभागाला असते. परत एस टी पास असेल, एस टी पासची पासची पण सुविधा आजपर्यंत समाज कल्याण विभागाकडेच होती, म्हणजे जिल्ह्याच्या जे काही समाज कल्याण ऑफिस असतं तर तिथं होती आपल्याला. परत घरकुल असेल, बीज भांडवल योजना, बीज भांडवल योजना म्हणजे कर्ज योजना असेल किंवा जे ॲक्सेसरीज आपल्याला लागतात म्हणजे मग व्हीलचेअर असेल, जयपूर फूट असेल म्हणजे लाकडी शूज असतील, लाकडी हात असेल किंवा जे काही ब्लाइंड मुलं असतात तर त्यांना स्टिक असेल किंवा चष्मा असेल किंवा स्मार्टफोन असतील किंवा कर्णबधिरांना जे काही कानाला ऐकू येण्याचं मशीन असतं तर ते मशीन असेल, ब्रेलिपीमधले जे काही नोट्स असतील किंवा ब्रेलिपीमधले बुक्स असतील ते सगळे, ॲक्सेसरीज असतील किंवा बाकीच्या ज्या काही योजना राबवल्या जातात, मग ते कर्ज योजना असू देत किंवा मग बाकीच्या ज्या काही पेन्शन योजना असेल, हे सगळ्या समाज कल्याण विभागाकडूनच राबवल्या जातात. संजय गांधी पेन्शन योजना असेल किंवा श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन योजना असेल, या सगळ्या योजना समाज कल्याण विभागाकडूनच राबवल्या जातात. तर या गोष्टी आहेत या समाज कल्याण विभागाकडून दिव्यांगाला मिळायला पाहिजेत, पण त्या सगळ्याच मिळतात असं नाहीत, म्हणजे ठराविक मिळतात. म्हणजे पेन्शन असेल, दुसरं जे तुमचं U D I D card असेल, U D I D कार्डमध्ये तर बोगस प्रकार किती आहे ते आपल्याला माहीतच आहे. आणि तिसरे एस टी प्रवासातले सूट, ते या दोन तीन गोष्टी सोडून व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्या गोष्टी मिळतात या जास्ती तर सगळ्या दिव्यांगांना मिळतात अशा अपेक्षा मला तर नाही आहे, किंवा मला तर वाटत नाही की ते मिळतात असं. निष्कर्ष काढायला गेला तर तो मिळतोय असं नाही आहे त्याचं. तर आता काय मिळायला पाहिजे, तर संजय शिरसाटजींना माझी विनंती होती पहिला की जे कर्ज योजना आहे किंवा बीज भांडवल योजना आहे त्याची सबसिडी जी तुम्ही देता किंवा ती योजना चालवली आहे तर ती योजना कुणाला चालवली आहे हे सांगितलं पाहिजे आम्हाला पहिला. म्हणजे ज्यावेळेला आम्ही समाज कल्याण ऑफिसमध्ये जातो किंवा स जे जिल्ह्याच्या समाज कल्याण ऑफिसला आम्ही जातो त्या तिथं आम्ही ज्याला विचारतो त्या अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही विचारतो बीज भांडवल योजनेचा आम्हाला फॉर्म मिळेल का किंवा आम्हाला कर्ज मिळेल का किंवा आम्हाला सबसिडी मिळेल का, तर ते सरळ सरळ झटकून टाकतात अंगावरचं आपल्या. म्हणजे आमच्याकडे काही नाही, तुम्हाला बँक लोन देत असेल, बँक लोन दिली तर आमच्याकडे या. अरे बँक लोन कशी देणार, बँक लोन आम्हाला आमच्यावर विश्वासच ठेवायला तयार नाही आहे. मग याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. म्हणजे बँकेकडे गेलो आम्ही तर साधा आम्हाला दीड लाखाचं कर्ज दिलं जात नाही. दीड लाख जर कर्ज आम्ही बीज भांडवलीसाठी दीड लाख रुपये कर्ज आहे, पण दीड लाखाचं कर्ज सुद्धा आम्हाला दिलं जात नाही. तर काय म्हणलं जातं की तुम्ही व्यवस्थित बँकेत कुठल्याही नॅशनलाइज बँकेत जावा, मी एकाही बँकेचं नाव घेणार नाही, नॅशनलाइज बँक म्हणतोय फक्त मी, नॅशनलाइज बँकेमध्ये कुठल्याही जावा तर तिथं गेला की तुम्ही तिथं आम्हाला पहिला म्हटलं जातं की तुम्ही हे कर्ज फेडू शकणार नाही किंवा तुम्हाला हे अथॉरिटीज नाही किंवा तुम्हाला ही योजनाच लागू होत नाही, अशा भरपूर सारी कारणं दिली जातात. तिथं समाज कल्याणमध्ये सांगितलं जातं बँकेमध्ये जावा, बँकेमध्ये सांगितलं जातं तिथून तुम्ही लेटरांना जावा किंवा तुम्हाला ही कर्ज दिलं जात नाही. तर माझी एक विनंती होती की डायरेक्ट थेट तुम्ही जर समाज कल्याण विभागाकडूनच जर तुम्ही आम्हाला कर्ज मंजूर करून देत असाल तर चांगलं होऊ शकतं. आणि ते दीड लाखाचं नसावं, किमान पाच लाखाचं तरी असावं. कारण इथंच तुम्हीच म्हणजे समाज कल्याण विभागाकडूनच इतर मागासवर्गीय असतील, आदिवासी असतील किंवा अन्य ओबीसी समाज असेल, या सगळ्या समाजांना तुम्ही पाच लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज दिलं जातं, तेही कोणतीही अट न ठेवता, कोणतीही अट न ठेवता. मग दिव्यांगांनाच का बीज भांडवलची अट लावली जाते किंवा दिव्यांगांनाच का या दीड लाखापर्यंत पहिलं दीड लाखाचं फेडा, म्हणजे दीड लाख दोन वर्षात फेडा, नंतर मग पुढचं कर्ज पुढचं कर्ज असं का केलं जातं? तर दिव्यांगांनाही बिनव्याजी पाच लाखापर्यंत कर्ज कोणतीही अट न ठेवता दिली पाहिजे दिव्यांगांना. कारण दिव्यांग ही छोटा मोठा का दिव्यांगांना छोटा मोठा व्यवसाय करावा? म्हणजे तुमची अपेक्षा काय आहे की आम्ही कायम नेहमी स्टॉलवालेच व्हावं का? म्हणजे एखादं छोटंसं खोकं टाकून त्या छोट्याशा खोक्यामध्ये मोबाईलचे कवर्स विकावे, ॲक्सेसरीज विकावे किंवा मग आहाराचं किंवा फळे भाजीपाल्याचंच व्यवसाय करावा का? का आम्ही मोठे स्वप्न बघू शकत नाही का? आम्ही मोठे व्यवसाय करू शकत नाही का? आम्हाला करणं येत करता येत नाही का? असे कित्येक दिव्यांग आहेत जे स्वतःच्या पायावरती उभं राहिलेले आहेत, ज्यांनी मोठमोठे काजूचे फॅक्टरीज टाकलेले आहेत, मोठमोठे जे काही म <clears throat> मसाल्याचे जे काही कारखाने असतील ते टाकलेले आहेत, मोठमोठाले चपलाचे दुकान आहेत, मोठमोठाले खा हॉटेल आहेत, मोठमोठाले शोरूम्स आहेत त्यांचे. मग हे बाकीचे दिव्यांग करू शकत नाही, बाकीच्या दिव्यांगांनाही सपोर्ट केला पाहिजे आणि संजय शिरसाटजी सपोर्ट करू शकतात, कारण त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. समाज कल्याण विभागाकडून या गोष्टी मिळू शकतात. तर ही माझी पहिली महत्त्वाची मोठी गोष्ट होती की कर्ज योजना जी आहे बीज भांडवल योजना, तर त्यात वाढवून रक्कम द्यावी आणि किमान पन्नास टक्के आरक पन्नास टक्के सबसिडी दिली पाहिजे. तर हे समजलं असेल ही आशा. परत घरकुलमध्ये घरकुलमध्ये ग्रामपंचायत लेवलला जावा किंवा तालुक्याला जावा किंवा जिल्हा परिषदला जावा, कुठे गेलं तर दिव्यांगाला कर्ज घरकुल दिलं जात नाही, किंवा जर दिलं जातं तर चार चार पाच पाच वर्ष त्याची कागदपत्र तिथंच ग्रामपंचायतीत असू देत किंवा संबंधित टेबलवरती अडकून पडतात आणि ते दिव्यांगाला दिलं जात नाही, कारण दिव्यांगाकडे जागा नसते किंवा दिव्यांगाच्या नावावरती जागा नसते, दिव्यांगांच्या आईवडिलांच्या नावावरती असते किंवा दिव्यांगांच्या भाऊ बहिणींच्या नावावरती जागा असते, त्याच्यामुळे त्याला घरकुल दिले जात नाहीत. पण ते घरकुल दिलं जावं आणि घरकुलची रक्कम ही नॉर्मल लोकांच्या पेक्षा किमान एक लाख रुपये जास्त असावी, किमान एक लाख रुपये दिव्यांगांसाठी जास्त असावी, कारण दिव्यांगांसाठी वेगळ्या पद्धतीचं जी घराची रचना असेल ती ती करायला लागते. म्हणजे ते शौचालय असेल किंवा रूम्स असतील तर त्या वेगळ्या पद्धतीच्या कराव्या लागतात, त्याला सीडी किंवा स्टेप्स असतात तर ते वगळून त्याला रॅम्प करावा लागतो, किंवा जे टॉयलेट असतं तर ते टॉयलेटला जी काही ती सुविधा असते तिथं मग रॅम्प असेल किंवा तिथे हँगर असेल किंवा तिथं ते धरून चालण्यासाठीची गोष्ट असेल किंवा मग कमड बसवणं असेल, या गोष्टी कराव्या लागतात शौचालयामध्ये किंवा टॉयलेट्समध्ये, या गोष्टी कराव्या लागतात. तर त्याच्यासाठी त्याला अतिरिक्त खर्च येऊ शकतो. तर या गोष्टीचंही काळजी सरकारने घेतली पाहिजे. आणि घरकुल योजनेमध्ये समाज कल्याण विभागाकडून घरकुल योजनेमध्ये जरा थोडा अतिरिक्त पैसा हा दिव्यांगांसाठी दिला पाहिजे. परत U D I D card, जे U D I D card काढले जातात तर ते स्मार्ट कार्ड अजून आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे दिव्यांगांच्यापर्यंत, जे ओरिजिनल आहेत ते. आणि जे कॉम्प्युटर प्रिंट चालते म्हणून प्रत्येक वेबसाईटला सांगितलं जातं की कॉम्प्युटर प्रिंट चालेल, पण आम्ही ज्यावेळेला कॉम्प्युटर प्रिंट ज्यावेळेला आम्ही U D I D card असेल किंवा हँडिकॅप सर्टिफिकेट असेल ते आम्ही घेऊन जातो तर त्याला आम्हाला नाकारलं जातं. किंवा एस टीमध्ये सुद्धा आम्ही साधे एस टीमध्ये प्रवास करत असो आणि आमच्याकडे ती झेरॉक्स कॉपी असेल, कलर प्रिंट असेल तरीसुद्धा आम्हाला ते नाही दिलं जात, किंवा आम्हाला सांगितलं जातं की ओरिजिनल तुमच्याकडे नाही आहे तर आमचे एस टी पासाना जावा, आमच्या महामंडळाकडून मिळालेला एस टी पास घेऊन या म्हणून सांगितलं जातं. तर ते एक नसावं. स्मार्ट कार्ड तुम्ही लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे स्मार्ट कार्ड म्हणजे U D I D card किंवा पी व्ही सी स्वरूपात आम्हाला यू डी I D कार्डचं मिळण्याचे प्रावधान द्यावं. म्हणजे आम्ही एक दहा वीस रुपये पन्नास रुपये भरून आम्हाला परत एकदा आधार कार्ड जसं परत परत मागवून घेता येतं आपल्याला, किंवा ओरिजिनल परत परत मिळतं, त्यात चेंजेस काहीतरी केले किंवा काहीतरी केलं तर तसं यू डी I D कार्डची सुविधा करून द्यावी महाराष्ट्रापुरती तरी. म्हणजे मी केंद्रात सांगत नाही, कारण केंद्राला सांगून सांगून दमलो, पण ते केंद्र अजून काय त्याच्यावरती विचार करायला तयार नाही आहे. पण महाराष्ट्राचं संजय शिरसाटजी विचार करतील आणि याच्यावरही मार्ग निघेल. आणि जे बोगस दिव्यांग आहेत तर त्या बोगस दिव्यांगांच्यावरतीही कारवाई झाली पाहिजे. जे बोगस दिव्यांग U D I D card असेल, अपंग दाखला असेल, हे वापरून एस टी प्रवासात सूट मिळवत आहेत, किंवा मग जे पेन्शन मिळवतात किंवा ज्या छोट्या मोठ्या योजना आहेत तर त्या योजनासुद्धा घेत आहेत. त्याच्यामुळे या ज्या खऱ्या दिव्यांग आहेत तर त्या खऱ्या दिव्यांगांच्यावरती अन्याय होतोय, खऱ्या दिव्यांगांना त्याचा लाभ मिळत नाही. शेवटच्या दिव्यांगापर्यंत लाभ मिळणं तर दूरची गोष्ट आहे, पण खऱ्या दिव्यांगाला सुद्धा न्याय न्याय मिळत नाही आहे. कारण गव्हर्नमेंट जॉब्स असतील, ते योजना असतील, या सगळ्या गोष्टीमध्ये खोटा नकली दिव्यांगच पूजा खेडकर सारखे हजर होत आहेत आणि तिथं ते पैशाचा वापर गैरवापर करून किंवा अधिकाऱ्यांची ओळख वापरून किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या करून तो तिथं जे काही गैरवापर करत आहे किंवा गैरव्यवहार करत आहे तिथं, तर त्याच्यावरतीही कारवाई झाली पाहिजे. परत ॲक्सेसरीज जे मागेल त्याला ॲक्सेसरीज दिलं पाहिजे, ग्रामपंचायत लेवलला सुद्धा देता आलं पाहिजे, या गोष्टी झाल्या पाहिजेत. परत स्मार्टफोन्स स्मार्टफोन्स ही आता काळाची गरज आहे. स्मार्टफोन असतील, टॅब असेल, ही काळाची गरज आहे. शिक्षणासाठी असेल किंवा मग जॉबसाठी असेल, ही सगळ्यात मोठी काळाची गरज झालेली आहे. त्याच्यामुळे संजय शिरसाटजींना विनंती होती माझी की मागेल त्याला स्मार्टफोन किंवा मागेल त्याला टॅब मोबाईल हा किमान तीन वर्षातून एकदा दिला पाहिजे. तीन वर्ष हा स्मार्टफोन किंवा टॅब चालतो, त्याच्यामुळे तीन वर्षातून एकदा तरी किमान त्याची योजना आणली पाहिजे, म्हणजे वर्षाला आणली पाहिजे. पण जर तो दिव्यांग आता मी सल्ला म्हणजे चांगलंच सांगेन मी की प्रत्येक वर्षाला त्याला न देता जर एक वर्षात आज ह्या वर्षी जर घेतला असेल दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसमध्ये घेतला असेल तर त्याला सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत दिलं नसलं पाहिजे. तर त्याचं काहीतरी अपडेट आलं पाहिजे. ऑनलाईन ज्या काही अपडेटेशन असेल किंवा अपडेट करणं असेल ते केलं पाहिजे. आणि मागेल त्याला फक्त तो एम बी बी एसला आहे किंवा डॉक्टरेटला आहे किंवा मेडिकल फील्डला किंवा इंजिनिअरिंग फील्डला असेल तरच त्याला ते स्मार्टफोन किंवा टॅब दिलं जातं. तर ते तसं नस तसं न करता तर जो कॉमर्सचा विद्यार्थी असू दे किंवा आर्ट्सचा विद्यार्थी असू दे किंवा कोणतंही शिक्षण घेणारा असू दे, पहिली ते दहावीपासून ते पहिली ते कोणतंही शिक्षण घेण्यापर्यंत असू दे, तो दिव्यांग जर असेल तर त्या दिव्यांगत्वावर दिव्यांग प्रमाणपत्रावर त्याला ते स्मार्टफोन असेल किंवा त्याची ती टॅबची मागणी ती पूर्ण करून दिली पाहिजे आणि त्याला ते घेऊन देण्यासाठी संधी दिली पाहिजे. कारण इंजिनिअरिंग किंवा मेडिकल फील्डला खूप मोजके किंवा बोटावर मेजण्या इतके दिव्यांग ॲडमिशन घेतात किंवा कॉलेजेस करत आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांनाच तो लाभ मिळू शकत नाही. आणि असे भरपूर सारे दिव्यांग मित्रमैत्रीण आमचे आहेत ज्यांच्याकडे आजपर्यंत स्मार्टफोन पण मिळालेला नाही आहे, पाच सहा हजारला येणारा स्मार्टफोन पण मिळालेला नाही आहे त्यांच्याकडे अजून. मग त्याच्यामुळे सरकारला माझी विनंती होती की बाकीच्यांना जसा लाभ देण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे लाडक्या बहिणीला असेल किंवा तुमचे जॉब करणारे असतील त्यांनासुद्धा तुम्ही कसं नवनवीन योजना देण्याचा प्रयत्न करताय किंवा परदेशात शिक्षण घेण्यासाठी सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या शिष्यवृत्ती देताय, तसंच दिव्यांगांसाठीही दिल्या पाहिजेत. दिव्यांगांसाठी स्मार्टफोन असेल, शिष्यवृत्ती योजना असेल किंवा शिक्षणामध्ये जसं चंद्रकांतदादा पाटलांनी लाडकी बहीण लाडक्या बहिणीला पूर्ण शिक्षण फ्री केलेलं आहे, तसंच दिव्यांगांनाही पहिली ते म्हणजे एकदम छोट्या गटातून ते किती पण शिक्षण घेणं असू देल तर ते शिक्षणसुद्धा समाज कल्याण विभागाकडून फ्री झालं पाहिजे. पूर्ण मुफ्त शिक्षण दिलं जा गेलं पाहिजे. मुफ्त शिक्षण, स्मार्टफोन किंवा टॅब आणि ज्या काही त्याला गोष्टी आहेत अभ्यासा करण्यासाठी तर त्या अभ्यास करण्यासाठी सुद्धा दिलं पाहिजेत, या गोष्टी दिल्या पाहिजेत. परत कॅम्पस जे युनिव्हर्सिटी लेवलला त्या जे कॅम्पस येत नाहीत, दिव्यांगांसाठी कॅम्पस येत नाहीत, कॅम्पस आले तर बरं होईल. कारण गव्हर्नमेंट जॉबची आता परिस्थिती आपण बघतच आहोत की किती सारी लोकसंख्या वाढत आहे आणि ते तिथं भरणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे मग जर कॅम्पस येत असतील तर तो प्रायव्हेट जॉब करू शकतो दिव्यांग, त्याच्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा कार्य काहीतरी केलं पाहिजे. परत कार्यशाळा असतील, प्रशिक्षण शिबिर असतील, हे वेळोवेळी तालुक्याच्या लेवलला, गाव लेवलला, गाव पातळीवरती सुद्धा जिथं दिव्यांगांची संख्या जास्त आहे तर तिथं गाव पातळीवरती दोन चार दोन चार गाव जर धरून जर तुम्ही प्रशिक्षण असतील, कार्यशिबिर असतील किंवा व्यावसायिक प्रशिक्षण शिबिर असतील, ही वेळोवेळी घेतली पाहिजेत. त्याच्यातूनही दिव्यांगांचे जे व्यावसायिक होण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं किंवा व्यावसायिक पण होऊ शकतो, कारण त्याला ट्रेनिंग नसतं, त्याला शिक्षण नसतं, तो दहावीनंतर शिक्षण सोडलेला असतो. तर या गोष्टी त्याला प्रशिक्षण किंवा कार्यशाळा जर देऊन तर त्या कार्यशाळेमधूनच त्याला जर फाईल मंजूर करून किंवा त्याला लोन मंजूर करून दिलं, त्याच्या त्याला ट्रेनिंग देऊन ट्रेनिंगचं सर्टिफिकेट गव्हर्नमेंटचं ॲथोराईज गव्हर्नमेंट सर्टिफिकेट देऊन त्याला जर लोन अप्रुव्हल करून दिलं तर तो एक छोटा मोठा व्यवसाय करू शकतो, मोठा छोट्यापासून मोठा उद्योगपती बनू शकतो. तर त्या उद्योगपती बनण्यासाठी संजय शिरसाटजींनी प्रयत्न करावे किंवा ते प्रयत्नशील असले पाहिजे. दिव्यांगांच्या बाबतीत सहानुभूती थोडी बहुत तरी असली पाहिजे, कारण आपल्या महाराष्ट्रातीलच हे दिव्यांग आहेत. तर या गोष्टी झाल्या पाहिजेत. कर्ज योजना असेल, घरकुल योजना असेल किंवा मग पेन्शन वाढ करणं असेल, पेन्शन वाढीचं समाज कल्याण विभागाने सुद्धा जे आपले राज्याचे मुख्यमंत्री आहेत किंवा राज्याचे अर्थमंत्री आहेत तर त्यांना विनंती केली पाहिजे की दिव्यांगांची पेन्शन ही दीड हजार आहे आणि तीन तीन महिन्यातून एकदाच येते, तर तीही पुरत नाही दिव्यांगांना, तर तीही पेन्शन वाढवू वाढीव दिली पाहिजे. किमान एक सहा हजार रुपये पेन्शन दिव्यांगांना दिली पाहिजे. याच्यासाठीही संजय शिरसाटजी प्रयत्नशील असले पाहिजेत किंवा त्याच्या मागण्या या विधानसभेत किंवा विधानभवनात केल्या पाहिजेत, या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि दिव्यांगांचे जे काही एस टी प्रवास असेल किंवा बाकीच्या ज्या काही कागदपत्रांमध्ये दिव्यांगांना अडकवलं जातं तर त्या सोयीस्कर केले पाहिजे. त्याला घर बसल्या कागद काढता आला पाहिजे, घर बसल्या त्याला डॉक्युमेंट्स काढता आला पाहिजे. याच्यासाठी कुठले नवीन योजना आणता येतात का तर तेही बघितलं पाहिजे संजय शिरसाटजींनी. आणि मंत्रालयात बसून किंवा आपल्या महाराष्ट्र पिंजून दिव्यांगांची संख्या किंवा दिव्यांगांचं जे काही परिस्थिती आहे तर ती परिस्थितीची जाणीव करून घेऊन दिव्यांगांच्या अजून काही गरजा असतील तर त्या अजून काही गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न संजय शिरसाटजींनी करावा या येणाऱ्या पाच वर्षामध्ये, हीच कळकळीची विनंती करतो. आणि समाज कल्याण विभागाकडून ज्या काही गोष्टी आपल्याला मिळतात तर त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्या काही गोष्टी मिळायला पाहिजेत त्याही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि ज्या गोष्टी मिळत नाही आहेत त्याही सांगण्याचा मी प्रयत्न या व्हिडिओमधून केलेला आहे. तर आता आपण तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगाल ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.